नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. संजय राऊत यांच्या दाव्याने महाराष्ट्रात खळबळ, त्या दिवशी आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करणार, संजय राऊत यांचं मोठं विधान. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक झाली आहे, काल मतदान पार पडलं, शनिवारी मतमोजणी पार पडणार आहे. या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवर संजय राऊत यांनी मोठं भाष्य केलं आहे. 23 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करून महाविकास आघाडीला 160 ते 165 जागा मिळतील असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. 23 तारखेला 10, 10:30 ते 11 वाजेला मी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असेल, नाना पटोले यांना मुख्यमंत्री बनायचं असेल तर राहुल गांधी, खरगे आणि सोनिया गांधी यांनी स्पष्ट केले पाहिजे, असंही संजय राऊत यांनी सांगितलंय. एक्झिट पोल हा एक फ्रॉड आहे. हरियाणामध्ये काँग्रेस 60च्या वर जागा येईल, काय पाहिले हे देखील आपण पाहिले आहे. लोकसभेला 400 पार आपण पाहिले आहे. लोकांनी मतदान केले ते गुप्त असते. काही लोक गोंधळ अडवण्याचा प्रयत्न करतात. महाविकास आघाडी 26 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापन करण्याचा दावा करू शकतो. महाविकास आघाडीला 160 ते 165 जागा एकत्रित निवडून येतील. त्यामुळे एक्झिट पोलवरती कोणीही विश्वास ठेवू नये. आम्ही 23 तारखेला सत्ता स्थापनेवरती दावा करणार आहोत, असंही संजय राऊत यांनी सांगितले. सत्तेच्या चाव्या येतात की फक्त कुलूप येणार, 72 तासांनी ठरेल. पैसे आणि यंत्रणा गैरवापर केले आहेत. पैसे पैशापेक्षा महत्त्वाचा महाराष्ट्र स्वाभिमान आहे. जनतेने महाराष्ट्रासाठी मतदान केले. आमचं स्पष्ट होतं की महाराष्ट्र अदानी, आमचं स्पष्ट होतं की महाराष्ट्र अदानी हवा आणि ट्रम्प प्रशासनाने अदानी विरुद्ध अटक वॉरंट काढली आहे आणि 250 मिलियन डॉलर भ्रष्टाचार अमित शहा, मोदी, फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे संगनमत करून भ्रष्टाचार करून ही जागा डेटवर वळवण्यासाठी प्रयत्न केले आहे. आम्ही सुद्धा ट्रम्प प्रशासनाप्रमाणे कारवाई करू म्हणून आम्हाला पाडण्यासाठी प्रचंड प्रमाणात पैसे टाकलेले आहेत, संजय राऊत यांनी सांगितले. आणि महाविकास आघाडीचा उमेदवार येणाऱ्या 12 महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असेल येणाऱ्या 72 घंट्यामध्ये संजय राऊत हे स्पष्ट करणार आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आता नाना पटोले हे मुख्यमंत्री होतात की uddhav thackeray हे संजय राऊत घोषित करतात, हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.